आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. आज दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी उदगीर येथे चर्च ऑफ गॉडच्या वतीने रक्तदानाद्वारे अमूल्य जीवन सामायिक करण्यात प्रोत्साहन देण्यात आले. महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यात उदगीर येथे व्हॅलंडनाच्या प्रेमाने जीवन देण्यासाठी जागतिक रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. World Mission Society Church of गॉडचे अध्यक्ष रेव्हरेंड जनरल किम जू चियल यांनी असे सांगितले की church World Mission Society Church of God ला यापुढे चर्च ऑफ गॉड म्हणून संबोधण्यात येईल. संपूर्ण देशभर जीवनदायी रक्तदानचे आयोजन करत आहेत. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी व्हॅलेंटनाच्या प्रेमाद्वारे जीवन देण्यासाठी जागतिक रक्तदान शिबिर घेण्यात आले. या अंतर्गत महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे व पालघर येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. यापूर्वी तेलंगणा, छत्तीसगड, पंजाब आणि पश्चिम बंगालमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. चर्च ऑफ गॉडच्या अधिकाऱ्यांनी सांगितले, स्थिर रक्तसाठा सुनिश्चित करण्यासाठी आणि रक्तदान संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक राज्यातील सदस्य दरवर्षी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होता. व्हॅलेंटाईन या नावाचा अर्थ संकट ओलांडून जाणे असे आहे. हा परमेश्वराचा सण आहे. येशू ख्रिस्ताने क्रुशावर बलिदान देण्यापूर्वी पापांची क्षमा आणि सर्वकालिक जीवन देण्यासाठी स्वतःचे मांस आणि रक्ताचे प्रतीक म्हणून भाकर आणि द्राक्षरस दिला. उदगीर येथील रक्तदान शिबिरात ऐंशी सदस्यांनी भाग घेतला असून त्यांच्यापैकी चौतीस जणांनी रक्तदान केले. रक्तदानासाठी बीदर, लातूर येथील सदस्यांनी भाग घेतला आणि या कार्यक्रमात त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाश्री श्रीकांतजी पाटील यांनी मार्गदर्शन केले व संस्थेच्या कार्याचे कौतुक केले व जगाला आज प्रेमाची गरज असल्याचे सांगून रक्तदानाद्वारे चर्च ऑफ गॉड हे काम खूप चांगल्या प्रकारे करत आहे असे म्हणाले. World Mission Society Church of God हे जागतिक स्तरावर कार्यरत चर्च आहे. जगात एकूण एक लाख पंच्याहत्तर देशामध्ये एकोणचाळीस लाख दोन हजार सदस्य आहे व सात हजार आठशे चर्च स्थापित झाले आहे. हे चर्च बायबलवर आधारित पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांच्यावर विश्वास ठेवता. दक्षिण कोरियामध्ये एकोणीसशे चौसष्ट साली स्थापित झालेले हे चर्च एकसष्टावा वर्धापन वर्ष साजरा करण्यात येत आहे. बायबलद्वारे ख्रिस्ताने सांगितले आहे की तुमच्या शेजाऱ्यावर स्वतःसारखे प्रेम करा. या शिकवणीनुसार चर्च विविध प्रकारे प्रेम आणि सेवा करते. आजपर्यंत चर्चने रक्तदान शिबिरे, पर्यावरण स्वच्छता, वंचितांना मदत करणे, भूकंपग्रस्तांना मदत, आपत्ती निवारण व सांस्कृतिक समृद्धी अशा एकतीस हजार एकशेहून अधिक उपक्रमांद्वारे जागतिक विकास आणि सुसंवाद साधण्यात योगदान दिले आहे. या निस्वार्थ प्रयत्नांना जगभरातील सरकारे व संघटनांकडून पाच हजार दोनशे पेक्षा जास्त पुरस्कार देण्यात आले आहेत. भारतात मागील भारतामध्ये चर्च ऑफ गॉड पंधरा वर्षांहून अधिक काळ विविध सामाजिक उपक्रमाद्वारे समुदाय विकास, सौहार्द साध्य करण्यासाठी योगदान देत आहे. यामध्ये पर्यावरण स्वच्छता, वंचितांना मदत, आपत्ती निवारण, रक्तदान, शेजाऱ्यांना मदत, शासकीय कार्यालयांना भेटी आणि सांस्कृतिक समृद्धी यांचा समावेश आहे. ते महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, पंजाब, अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश, झारखंड, तेलंगणा, गुजरात, पुदुच्चेरी, छत्तीसगड, ओडिशा या राज्यांमध्ये सक्रिय आहेत. साठाव्या वर्धापन दिनानिमित्त World Mission Society Church of God जागतिक समर्थक उपक्रम राबवत आहे, ज्यामध्ये प्लास्टिक फुटप्रिंट पुसून टाका, आणि फॉरेस्ट ऑफ होप आणि असुरक्षित समुदायांना होल्ड होप मोहीम यांचा समावेश आहे. या मोहिमेला सर्व स्तरातून प्रशंसा मिळाली व पारितोषिके देऊन संस्थेचा सन्मान करण्यात आला. ही संस्था चर्च उदगीर येथेही मातांच्या प्रेमाद्वारे दोन हजार पंधरा पासून कार्यरत आहे. या व उदगीर येथे स्वच्छता अभियान, रक्तदान, आपत्तीग्रस्तांना मदत केली आहे. या शिबिरास यशस्वी होण्यासाठी सर्व सदस्यांनी मेहनत केली.